नमस्कार, MAVAL 24 TAAS मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील शिवराज पॅलेसच्या पाठीमागं शिंदेनगर येथील मावळ तालुक्यातील प्रसिद्ध म्हशीचे व्यापारी बाबाजी शेठ शिवाजी शिंदे यांनी 2,30,000ची म्हैस आणलेली आहे. आणि ह्या म्हशी संदर्भात जर म्हणलं तर दुधाला ही दिवसाला 16 लिटर दूध देणारी म्हैस आहे. बाबाजी शेठ शिवाजी शिंदे यांच्या वतीनं मावळ तालुक्यातील अनेक तरुणांना दुग्ध व्यवसायासाठी म्हशी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. यामध्ये म्हशीमध्ये जर आपण पाहिलं मुरा, गीर जाफरा, दिल्ली, म्हैसाणा अशा देखण्या आणि सुंदर म्हशीचे व्यापारी म्हणजे बाबाजी शेठ शिवाजी शिंदे आहेत. आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. यामध्ये असणारे हे जे जातवान बोकड आहेत, हे बोकड 1.5 वर्षाचे आहेत, पण यांचे जे सांभाळ आहे हा एकदम जबरदस्त पद्धतीनं केला जातोय. तर या ठिकाणी बाबाजी शेठ शिवाजी शिंदे आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेऊ. काय सांगाल नेमकं?
आम्ही ही म्हैस 2,30,000ची खरेदी केली. जाफरा, गिर जाफरा आहे. काय ही आमच्या आयुष्यामध्ये पहिल्याच म्हैस अशी आलेली जी गिर जाफरा.
बर, तुमचा मोबाईल नंबर?
आमचा मोबाईल नंबर 7040004569.
बर, मला सांगा की आतापर्यंत तुम्ही कोणकोणत्या जातीच्या म्हशी विकलेल्या आहेत?
आम्ही दिल्ला वापलेलं आहे, जाफरा वापलेलं आहे, काय म्हैसाणा वापल्यात, गावरान वापल्यात, तान्या म्हशी आणून दुधातून.
बर, मावळ तालुक्यात अनेक तरुणांमध्ये तुमचं नाव आहे म्हशीचे व्यापारी म्हणून. तर म्हैस म्हणजे पहिला रू, दुसरा रू हे कशी ओळखायची असते?
ती आपल्या कळते ना म्हैस पहिल्या रुपया दुसऱ्या समजतं ना लगेच दुसरा गेला.
बरं, आजची ही 2,30,000ची म्हैस आहे, या म्हशीचं काय विशेष वैशिष्ट्य आहे? किती दूध देते?
ही 16 लिटर दूध देते, टायमाला 8 लिटर देते, सकाळी 8 संध्याकाळी 8 लिटर दूध देते.
बर, म्हणजे ही कृषी प्रदर्शनामध्ये जिथं म्हशींचं प्रदर्शन आहे त्या ठिकाणी नेण्यासारखी गुणवत्तादार म्हैस आहे का? काय सांगा?
गुणवत्ता म्हैस नाही, गुणवत्ता आम्ही आणलेली म्हैस गुणवत्ता.
बरं, किती वर्षापासून तुम्ही हा म्हशीचा व्यापार करता?
आम्ही आता आमच्या आजोबा बी करत होते, वडील बी करते, आम्ही बी करतो म्हशीचा धंदा दुधाचा.
बरं, ही प्रथमच म्हणजे आतापर्यंत तुम्ही किती रुपयापासून किती रुपयापर्यंत म्हशी खरेदी केली?
आम्ही ही म्हैस पहिल्यांदाच 2,30,000ची म्हैस खरेदी केली. पहिले आम्ही 70,000 80,000 म्हशी आणत होतो.
बरं, ही एकदम म्हणजे आपल्या मावळ तालुक्यामध्ये शर्यतीच्या बैलगाड्याच्या बैल जे आहेत, जे शर्यतीचे बैल आहेत त्याच्या किमती लाखोमध्ये आहेत. आता म्हशीची किंमत लाखो झाली, याबद्दल काय सांगा?
आता म्हशीची किंमत दुधावरती किंमत वाढत चाललेली आहे. 2,30,000 आम्ही आणली दुधामुळे ही म्हैस.
या ठिकाणी महाराष्ट्रातील प्रसिद्ध हॉटेल व्यावसायिक हॉटेल शिवराजचे मालक अतुल खंडूजी वायकर आहेत. तर अनेक तरुणांना ते प्रेरणा देत असतात, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेत आहेत. अतुल दादा, काय सांगाल की ही एक देखणी आणि सुंदर म्हैस म्हणजे 2,30,000 रुपयाची म्हैस आहे की या किमतीमध्ये 4 म्हशी येतील पण एकच म्हैस आहे, काय सांगाल?
तर आमचे सासरे बाबाजी भाऊ शिंदे हे गेले त्यांचे पिढ्यानपिढ्या म्हशी खरेदी विक्रीचा व्यवसाय आहे. त्यातून आज त्यांनी मला फोटो दाखवला की पाहुणा, आपण आज एक म्हैस आणली आहे. ती म्हैस पाहिली आज आम्ही फोटोमध्ये पाहिली की म्हणलं म्हैस आणल्यावरती तुमचा आपण एक सत्कार करू की मावळ तालुक्यातून एक प्रेरणा देईल की तीन म्हशी सांभाळायच्या, तीन म्हशीच्या बदल्यात जरी एक म्हैस सांभाळली तिला खायला तेवढंच लागतंय, पण दुधाची क्षमता जास्त आहे. जेणेकरून आता बाबाजी शेठच्याकडे गाभण म्हशी असतील, तान्या म्हशी असतील, आता मावळ तालुक्यात ते एक प्रसिद्ध म्हशी व्यापारी झाले की जेणेकरून कोणाला म्हशी खरेदी विक्री करायची असेल की बाबाजी शेठ बरोबर संपर्क साधला तर ते खात्रीशीर दुधाच्या म्हशी आपल्याला घरपोच देतील.
तर बाबाजी शेठ यांच्याकडनं अनेक दुग्ध व्यावसायिकांनी म्हशी घेतलेले आहेत. काय सांगाल बाबाजी शेठकडनं जे म्हैस घेतलेले आहे त्या म्हशीच्या गुणवत्तेबद्दल?
आत्ता आम्ही बाबाजी शेटला 10 वर्षापूर्वीपासून ओळखतो. आम्ही आमची ओळख नाही का म्हणजे एक म्हशीचे व्यापारी म्हणून एक एक नंबरचे नाही का म्हैस, व्यवस्थित म्हशी असतात त्यांच्याकडं.
बर, काय सांगाल, या ठिकाणी नितीन ठाकर आहेत, आम्ही त्यांच्याकडनं काय सांगाल बाबाजी शेठ शिवाजी शिंदे यांच्याबद्दल की मावळ तालुक्यात प्रसिद्ध म्हशीचे व्यापारी म्हणून ओळखलं जाते?
त्यांचं बऱ्याच ठिकाणी नाव ऐकलंय आपण की त्यांच्याकडे खात्रीशीर म्हशी मिळतात नाही का असं बऱ्याच ठिकाणी. आणि त्यांच्याकडं प्रत्येक गोष्टीमध्ये म्हशीची पाहणी चांगली असते किंवा त्यांच्याकडून खात्रीशीर म्हैस भेटते हे सर्वांना माहिती आहे. त्याच्यामुळे म्हैस घेताना बाबाजी शेठ शिंदे यांच्याकडूनच घ्यावी.
तर बाबाजी शेठ यांनी आज जी खरेदी केलेली म्हैस आहे ती 2,30,000ची म्हैस आहे. याबद्दल काय सांगाल मोहितजी बाबाजी शेठ शिंदे यांच्याबद्दल?
बाबाजी शेठ सारखं म्हणलं तर बाबाजी शेठ एक उत्तम एक म्हशीचे व्यापारी आहे. त्यांच्याकडं सुंदर आणि अशा मस्त म्हशी भेटतात, तर त्यांचे संपर्क साधावा.
तर बाबाजी शेठ शिवाजी शिंदे यांची ही जी म्हैस आहे तर इतकी देखणी म्हैस आहे की या म्हशीचं स्वागत हॉटेल शिवराज पॅलेस, हॉटेल शिवराजचे मालक अतुल वायकर यांच्या या शिवराज पॅलेसच्या ठिकाणी होत आहे. म्हशीचा स्वागत करण्यासाठी मोठे बार लावण्यात आलेले आहेत आणि डीजे लावण्यात आलेला आहे. खरंच म्हणजे की हौशेला मोल नाही, हौशेला मोल नाही अशा पद्धतीनं या ठिकाणी या म्हशीचं स्वागत केलेलं आहे. मावळ तालुक्यामध्ये प्रथमच 2,30,000ची म्हैस खरेदी केलेली आहे आणि ही म्हैस पाहण्यासाठी परिसरातील शेतकरीही उपस्थित झालेले आहेत. आणि या ठिकाणी जे म्हशीचं स्वागत करण्यासाठी जे आहेत ते फटाक्या वाजवून करण्यात आलेलं आहे. हौशेला मोल नाही, शेतकऱ्याचा आनंद जो आहे हा गगनात मावत नाही अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. त्यानंतर या ठिकाणी डीजे फटाके लावून म्हशीचं या ठिकाणी स्वागत करण्यात आलेलं आहे. फटाके वाजवून या ठिकाणी स्वागत करण्यात आलेलं आहे. हौशेला मोल नाही.
तर बाबाजी शेठ, तुम्ही म्हशीचं एवढ्या जल्लोषात स्वागत केलंय, काय सांगाल?
आम्हाला म्हैस आवडली म्हणून आम्हाला ही हिची आवाज करावं असं वाटलं आम्हाला म्हशीच्या. हिची मिरवणूक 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 काढायची गावातून हिची.
बाबाजी शेठ आणि बाबाजी शेठची म्हैस. या म्हशीचं स्वागत इतक्या, काय सांगाल बाबाजी शेठ बद्दल?
बाबाजी शिंदे आमच्या गावची शान आहे. त्यांचा व्यवसाय खूप जुना आहे. यांच्या वडीलपार्जित व्यवसाय यांचा. त्यांच्याकडे म्हशी उत्तम प्रकारे भेटतात. त्यांच्याकडे म्हणजे म्हशी खात्रीने भेटतात. दुसरीकडे बघण्यापेक्षा, चाकण जाण्यापेक्षा आपल्या जवळचा माणूस आहे बाबाजी शिंदे, आपल्या तालुक्यातला माणूस आहे, त्यांच्याकडे म्हशी घेत जावा. खरंच चांगल्या म्हशी त्याच्याकडे भेटतात, एवढं सांगेल.
बाबाजी शेठ या ठिकाणी डीजे पण डीजे लावून म्हशीचं स्वागत, फटाके वाजवून, एवढे मोठे फटाके या ठिकाणी वाजवण्यात आलेले आहेत. खरंच शेतकऱ्याच्या हौशेला मोल नाही असं म्हशीचं स्वागत या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. 2,30,000 रुपयाची ही म्हैस आहे. बाबाजी शेठ शिंदे यांनी आज दिवाळी साजरी केलेली आहे की शेतकऱ्याचा हा आनंद या ठिकाणी. तर या ठिकाणी आता फटाके वाजवून या म्हशीचं स्वागत केलं. आता या ठिकाणी डीजे लावून या म्हशीचं स्वागत केलं जात आहे आणि यातच असणारे हे बोकाड आहेत, एक जातवान बोकड आहेत या ठिकाणी. हा राठोड आहे. काय सांगाल राठोड की म्हशीचं स्वागत होते आज?
म्हशीचं एकदम एक नंबर स्वागत झालं, जसं काय लग्न झालं त्यांचं.